एका लग्नात वराच्या मित्राने वधूला nila drum भेट दिला, जो पाहून वधू आणि वर लाजले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यावर लोक मजेदार संतप्त कमेंट करत आहेत. मेरठमधील कर खळबळजनक सौरभ हत्याकांडाने संपूर्ण परिसर हादरून गेला होता. विशेष म्हणजे या प्रकरणात निळ्या ड्रमचा वापर झाला होता. यामुळे भीती निर्माण झाली आहे. आता जेव्हा जेव्हा कोणाला nila drum घेऊन जाताना पाहतात तेव्हा लोकांच्या नजरेत संशय येतो. जेव्हा जेव्हा बाजारात एखादा माणूस nila drum खरेदी करताना दिसतो तेव्हा लोक त्याला विचारू लागतात की तू तो का खरेदी करत आहेस? आणि या भीतीच्या पार्श्वभूमीवर लग्नाचा हंगामही सुरू आहे. लग्नाशी संबंधित मजेदार व्हिडिओ सोशल मीडियावर पुन्हा व्हायरल होऊ लागले आहेत. दररोज इंटरनेटवर काही ना काही क्लिप दिसते, ज्यामुळे वधू आणि वरांना त्यांच्या मित्राकडून काही विचित्र किंवा आश्चर्यकारक भेटवस्तू दिली जाते. अलीकडेच एका लग्नात असेच एक दृश्य पाहायला मिळाले. वराच्या मित्राने त्याच्या होणाऱ्या वहिनीला लग्नाची भेट म्हणून एक nila drum भेटवस्तू दिला. ते पाहून उपस्थितले उपस्थित असलेले पाहुणेही अवाक झाले. लग्नात जोडप्याला nila drum देण्यात आला. व्हिडिओमध्ये वधू आणि स्टेजवर उभे राहून पाहुण्याकडे भेटवस्तू स्वीकारताना दिसत आहे. एक मोठा nila drum घेतात, त्यांना भेट म्हणून देतात.